नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, पालघर शहरामध्ये मी सध्या आहे. ही पालघर शहराची परिस्थिती आहे. रात्रीपासून होणाऱ्या जोरदार पावसामुळं आज पालघर परिसर जो आहे तो पूर्णतः जलमय झालेला आहे. आपण पाहू शकत असाल, रस्त्याच्या कडेला उभे असलेली ही वाहने पाण्यामध्ये, अ, आपण पाहू शकत असाल, पाण्यामध्ये अर्धी वाहनं जी आहेत ती बुडालेली आहेत. पाहू शकत असाल आपण, पूर्ण रस्ता जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. आपण पाहू शकत असाल, अ, नगर परिषदेचे जे कर्मचारी आहेत, शहरामध्ये साचलेलं पाणी कुठे गटारामध्ये चॉकअप झालेलं आहे का हे पाहण्यासाठी अ, इथे हजर आहेत. बघू शकत असाल आपण, रस्त्याच्या दुतर्फा पाणी जे आहे साचलेलं आहे. हे पाणी जे आहे रिलीज करण्यासाठी नगर परिषदेचे कर्मचारी जे आहेत ते आलेले आहेत. पालघरमधील कचेरी रोडवरील ही परिस्थिती मी तुम्हाला दाखवतोय मशालच्या माध्यमातून. आपण पाहू शकत असाल, अ, साधारणपणे नालेसफाई व्यवस्थित झाली नसल्याने हे पाणी साचलं असल्याचं नगर परिषदेचे कर्मचारी सांगतायत. बघू शकतो आपण, काँग्रेस भवन जवळील हे गटार आहे. रस्त्याचं जे पाणी आहे, दुतर्फा साचलेलं पाणी या गटारातून वाहत आहे. हे एकच गटार असल्याने ही स्थिती निर्माण झालेली आहे असं नगर परिषदेचे कर्मचारी म्हणतायत. अशीच परिस्थिती पालघरमधील आणखी कुठल्या रस्त्याची आहे का हे आम्ही मशालच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्यासाठी पाहत रहा MASHAL news network.